नमस्कार, मी स्नेहल धरपणकर, SP9 मराठीमध्ये आपलं स्वागत. तर पाहुयात ही विशेष बातमी. सायबर महिला महाविद्यालयामध्ये वॉलपेपर डिस्प्ले फॅशन कम्युनिकेशन या विषयावरती भिंतीपत्र आयोजित करण्यात आले होते. या अंतर्गत BA dress making and fashion विभागाच्या तृतीय वर्षातील 50 विद्यार्थिनींनी सहभाग नोंदविला होता. या विद्यार्थिनींनी फॅशन कम्युनिकेशनमध्ये fashion journalism, fashion photography, fashion blogging, fashion writing या विषयावरती भिंतीपत्रक तयार केले होते. या प्रदर्शनात श्री सागर पाटील, SP9 Marathi news चॅनेलचे मॅनेजिंग डायरेक्टर यांच्या हस्ते उद्घाटन करण्यात आले. उद्घाटन भाषणात विद्यार्थिनींच्या कामाचे कौतुक करून त्यांना मार्गदर्शन केले. या कार्यक्रमासाठी महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर AR Kulkarni, विभाग प्रमुख सौ ज्योती हिरेमठ, तसेच या विभागातील अर्चना पाटील, प्रज्ञा कापडी, सारिका भोकरे, श्रुती गवळी इत्यादी उपस्थित होते. या कार्यक्रमास संस्थेचे संचालक कार्यकारी विश्वस्त डॉक्टर RK Shinde तसेच CA Rishikesh Shinde यांचे मार्गदर्शन लाभले. अशाच आणि इतर बातम्यांसाठी SP9 मराठीच्या YouTube चॅनलला सबस्क्राईब करा. SP9 Marathi, your time, your news. धन्यवाद.